यहोवा देव एलीयाला अलीशाला भविष्यवादी होण्यास अभिषेक करण्यास आज्ञा देतो. एक राजे अध्याय एकोणीस ओवी नऊ ते अठरा. यहोवा देवाचा भविष्यवादी एलीया याला होरेबात यहोवा देवाचे वचन आले. तेव्हा तो गुहेत होता. तेव्हा यहोवा देव त्याला म्हणतो, एलीया, तू येथे काय करत आहेस? तेव्हा एलीया म्हणाला, यहोवा सैन्याचा देव याच्यासाठी मी फार आवेशी आहे, कारण इस्राएलच्या संतानाने तुझा करार मोडून तुझ्या वेद्या तोडून टाकल्या व तुझे जे भविष्यवादी होते त्यांना तरवारीने जीवे मारले, आणि मी एकटाच राहिलो आहे, आणि ते माझा जीव घ्यायला पाहत आहेत. तेव्हा यहोवा देव त्याला म्हणाला, डोंगरावर जाऊन यहोवाच्या पुढे उभा राहा. यहोवा देव जवळून जात असता मोठा व बळकट वारा यहोवा देवाच्या पुढे डोंगर विदारीत व खडक फोडीत होता, पण वाऱ्यात यहोवा देव नव्हता. मग वाऱ्यानंतर भूमिकंप झाला, पण भूमिकंपात यहोवा देव नव्हता. आणि भूमिकंपानंतर अग्नी झाला, आणि अग्नीत यहोवा देव नव्हता. आणि अग्नीनंतर कोमल बारीक वाणी झाली. ती वाणी ऐकल्यानंतर एलियाने आपले तोंड झागाने झाकून घेऊन गुहेच्या दारापाशी उभा राहिला. आणि पहा, यहोवा देवाची वाणी त्याच्याजवळ येऊन म्हणाली, एलीया, तू येथे काय करीत आहेस? एलियाकडे लांबून यहोवा देवाची फक्त वाणी आली, कारण तो जवळ आल्यास एलीया जळून गेला असता. तेव्हा एलीया म्हणाला, यहोवा सैन्याचा देव याच्यासाठी मी फार आवेशी असत आलो, कारण इस्राएलच्या संतानाने तुझा करार मोडला, तुझ्या वेद्या पाडून टाकल्या व तुझ्या भविष्यवाद्यांना तरवारीने जीवे मारले, आणि मी एकटाच राहिलो व ते आता माझा जीव घ्यायला पाहत आहेत. तेव्हा यहोवा देवाने त्याला सांगितले, आपल्या वाटेने दिमिश्काच्या रानामध्ये जा आणि तेथे पोहोचल्यावर अहजाएल याला व अरामाचा राजा होण्यास अभिषेक कर, आणि निमशीचा मुलगा येहू याला इस्राएलचा राजा होण्यास अभिषेक कर, आणि शाफाटाचा मुलगा अलीशा याला तुझ्या ठिकाणी भविष्यवादी होण्यास अभिषेक कर. यावरून असे दिसून येते की यहोवा देव स्वतः राजे व भविष्यवादी नेमून देतो. माणूस त्यांना बनवत नाही, पण संत बनवून काय उपयोग?
तो काहीच कार्य करत नाही. यहोवा देव त्याच्याकडून कार्य करून घेतो. आणि असे होईल की जो हजाएलाच्या तलवारीपासून निभावेल त्याला येहू मारील, व जो येहूच्या तलवारीपासून निभावेल त्याला अलीशा मारील. तथापि जे सर्व गुडघे बालापुढे टेकले नाहीत आणि ज्या प्रत्येक मुखाने त्यांचे चुंबन घेतले नाही, असे सात हजार इस्रायलात मी राखून ठेवले आहेत. म्हणजेच यहोवा देव त्याने निवडलेल्या लोकांचे रक्षण करतो व त्याच्याकडून कार्य करून घेतो. कारण येशू ख्रिस्त सुद्धा स्वतः म्हणतो, मी यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने भूते काढतो. म्हणून आपण एकाच यहोवा देवाला त्याच्या आज्ञेप्रमाणे भजूया, म्हणजे त्याने दिलेल्या अभिवचनाप्रमाणे तो आपल्या विनंत्या मान्य करून पूर्ण करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.